तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही पावसाचं वातावरण, म्हणजे पूर्ण काळा काळा ढग झालेलं आहे, पावसासारखं वातावरण झालेलं आहे आणि सुरू झालेलं आहे पाऊस, अवकाळी पाऊस पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होईल, कारण की आली तोंड तोंडाला घास हिरून घेतो असं प्रमाणे हा अवकाळी पाऊस आल्यामुळे. तर आत्ता म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कांदा आहे, लाल कांदा आहे, परत इतर भाजीपाला असतील तो खूप त्याच्याला नुकसान होऊ शकतो. आणि असं पाणी जर पडला तर हा या पाण्यापासून खूप रोगराई पसरले जाते आपण इतर पिकांवर आणि परत फळभाज्या असतील, असं इतर पिकं भरपूर आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या, त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो मित्रांनो. तर असा अवकाळी पाऊस हा सांगितलेल्या प्रमाणे बरोबर येत आहे मित्रांनो. तर वारा विजा कडाकडात सह जो एकदम जोरात वारा पण चालू झालेला आहे मित्रांनो आणि पाणी पण त्याच्यात सुरू झालेलं आहे जोरात. तर असं हवा पाणी विजाचा कडकडाट चालू आहे मित्रांनो. तर जोरजोराने गागत आहे पाणी. तर अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात पाणी पाऊस सुरू झालेला आहे. आता काय काही एखाद्या गारासुद्धा पडत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने गारासुद्धा सुरू झाल्या. तर गारा जर पडल्या तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ, त्याच्यापेक्षा जास्त दुप्पटचं शेतकऱ्याच्या मालाला नुकसान होऊ शकतो मित्रांनो. तर असं पाणी हा खूप नुकसानदायक पाणी आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणारा पाणी येत आहे मित्रांनो. असं केव्हाही पाऊस आला तर शेतकऱ्याला काय पिकवणार आणि काय खाणार ही खूप मोठी आपत्ती आहे शेतकऱ्यासमोर. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा जीवन म्हणजे खूप अवघड आहे मित्रांनो. शेतकरी म्हणजे या त्याच्यात आता एवढं पिकं आणता, त्याला रात्र दिवस मेहनत करता, पाणी भरता आणि ऐन वेळेस त्याला असं पाणी येऊन त्याला नुकसान करून जातो. तर खूपच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं जीवन खूप अवघड आहे मित्रांनो. तर ऐन वेळेस असं शेतकऱ्याचं नुकसान करण्यासाठी पाऊस येतो तर येतोच मित्रांनो. परत वाराही पाऊस येतो, खूप मोठ्या प्रमाणात वारा आहे. झाडं किती जोराजोराने हलत आहेत. मोठ्या प्रमाणात अवघड आहे मित्रांनो. अशा पद्धतीचं खूप घरात नाही. व्हिडिओला लाईक, शेअर करा, आमच्या सबस्क्राईब करा. देतो.